हे पहा, आज बाजार चांगला झालेला दिसतोय, त्यामुळे पैसे मोजत असताना व्यापारी नाही, काय अडचण नाही. कसा झाला बाजार सांगा, जाऊ द्या.
वांगी कशी आहेत म्हणलं?
ओ, आजचा आठवडे बाजार कसा झाला? मानाची लक्ष्मी काय म्हणते? हा.
धनाला धन आहे, आपली मानाची लक्ष्मी एक नंबर झाली आज.
पहा, लक्ष्मी विक्रेत्यांचे मनोगत आपण त्यांची प्रतिक्रिया घेतलेली आहे.
सोडा श्रीगोंदा साईडला.
हो, कशी गेली रांगोळी? बरी गेली का? बाजार कसा झाला आजचा?
बाजार एकच नंबर.
बा, खूप छान प्रतिक्रिया देत आहे. ओ, आजचा बाजार कसा झाला? कसा झाला बाजार? ओ, आजचा बाजार कसा झाला? एकच नंबर.
एक नंबर झाला, एक.
नक्की का? लाईक दावताय, बोलताय म्हणल्यावर. हे पहा, या ठिकाणी आठवडे बाजारामध्ये व्यावसायिकांची गर्दी. भाभी, मसाला कसा गेला का नाही? एक नंबर. कसा सांगा नीट.
बाजार एक नंबर गेला.
ओ, आपला बाजार कसा झाला? नक्की ना? कसा झाला बाजार?
चल, पाणी भी पक्के हो.
आठवडे बाजार दिवशी ग्राहक व व्यावसायिक. कसा झाला आजचा बाजार?
एक नंबर, एकच नंबर.
ओ, बाजार कसा झाला आजचा? मिठाई खारी ठोस गेले.
आपला कसं काय आपला चांगला झाला ना?
आता तुम्ही व्यवसाय का सांगा ना, कसा झाला आज?
एक नंबर बाजार झाला आज.
आज भजी बनवले का ना?
आज मग चालू आहे.
ओ, आजचा बाजार कसा झाला?
आजचा बाजार एक नंबर झाला दिवाळीचा. 1,21,000 रुपये आले आम्हाला. अजून अजून मोजायचे उरलेले पैसे. 1,21,000 रुपये.
हे पहा, दर आठवड्याला येणाऱ्या ह्या किराणा दुकानदार यांची प्रतिक्रिया यांनी दिलेली आहे. आज आठवडे बाजार दिवस आणि अतिशय महत्त्वाचा दिवाळीचा हा बाजार आहे. त्यानिमित्त आपण प्रतिक्रिया घेत आहोत व्यावसायिकांची.